पंतप्रधान नरेंद्र मोदी हे Maharashtra दौऱ्यावर आहेत. यावेळी मोदींनी राज्यातील विविध विकास कामांचं उद्घाटन देखील केलंय. राज्यातील प्रत्येक मुलींसाठी संजीवनी ठरेल अशा लेक लाडकी योजनेचा त्यांनी शुभारंभ केलाय. ही lek ladki yojana नेमकी काय, यामुळे मुलींना काय फायदा होणार आहे, जाणून घेऊयात व्हिडिओतून. राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी lek ladki yojana सुरू करण्यात आली आहे. पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबात मुलीचा जन्म झाल्यावर तिला पाच हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. इयत्ता पहिलीत गेल्यावर सहा हजार रुपये, सहावीत गेल्यावर सात हजार रुपये, अकरावीत आठ हजार रुपये आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये असे एकूण त्या मुलीस एक लाख एक हजार रुपये इतका लाभ मिळणार आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर कुटुंबात जन्मणाऱ्या एक अथवा दोन मुलींना, त्याचप्रमाणे एक मुलगा आणि एक मुलगी असल्यास मुलीला या योजनेचा लाभ मिळणार आहे. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्ये जन्माला आल्यास एक मुलगा किंवा दोन मुलींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मात्र त्यानंतर आई किंवा वडिलांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. एक एप्रिल दोन हजार तेवीस आधी एक मुलगी किंवा मुलगा आणि त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना स्वतंत्र ही योजना लागू राहील. लाभार्थीचे बँक खाते Maharashtra राज्यात असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे एक लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. Bureau report, Saam T V news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.